बार्टी सारथी महाज्योती अमृत योजनेत मोठा बदल, या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीला कात्री, विधानसभेत अजितदादांचा मोठा इशारा. गरजू आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता यावं यासाठी त्यांना राज्य सरकार आर्थिक पाठबळ देतं आणि त्या आधारे अनेक विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करता येते. शिष्यवृत्तीच्या बळावर त्यांना पी एच डी आणि इतर उच्च शिक्षण पूर्ण करता येते आणि त्यासाठी राज्य सरकार टी आर टी आय, बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत यासारख्या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देते. पण आता या योजनेत अधिक पारदर्शकता आणण्यात येणार आहे. त्यामुळे काही विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीला कात्री लागण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री ajitpawar यांनी याविषयीची मोठी घोषणा केली आहे. टी आर टी आय, बार्टी, सारथी, महाज्योती, अमृत यासारख्या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून शिष्यवृत्ती देण्यात येते. पण शिष्यवृत्ती योजनेचा लाभ काही ठिकाणी एकाच कुटुंबातील एकापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना मिळत असल्याच्या तक्रारी शासनाकडे प्राप्त झालेल्या होत्या आणि याची खातरजमा करण्यात आल्यानंतर या योजनेत आता पारदर्शकता आणण्यात येणार आहे. बार्टीच्या शिष्यवृत्तीबाबत विधानसभा सदस्य डॉक्टर नितीन राऊत यांनी प्रश्न विचारला होता आणि यावर अजितदादा पवार यांनी उत्तर दिले. शिष्यवृत्तीसाठी या संस्थांचा निम्म्यापेक्षा अधिक निधी खर्च होतो आहे. एकाच कुटुंबातील अधिक विद्यार्थ्यांनी लाभ घेतला तर इतर गरजू विद्यार्थ्यांसाठीच्या योजनांसाठी निधी उपलब्धतेवर परिणाम होईल. त्यामुळे यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जाणार असल्याचं दादांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे एकाच कुटुंबातील अधिक सदस्य जर शिष्यवृत्तीत आढळले तर यासंबंधीचे नियम तयार करून त्यांना अटकाव होऊ शकतो. शिष्यवृत्ती मंजूर करताना संबंधित अभ्यासक्रमांचा राज्य आणि समाजाच्या विकासासाठी होणारा उपयोग तसेच विद्यार्थ्यांची गुणवत्ता, आर्थिक परिस्थितीचा सखोल विचार करण्यात येत असल्याचं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलंय.
बार्टी, बार्टी, महाज्योती, सारथी, अमृत ह्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मदत करायला काढलेल्या आहेत. काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पी एच डी करायला लागलेत एका फॅमिलीतले. ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येकशे कोटी रुपये जात आहेत आणि चार लाख विद्यार्थ्यांच्या करता म्हणजे ह्यांच्याकरताच रक्कम इतकी मोठी जाते आणि बाकीच्यांच्या करता अतिशय म्हणजे पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त रक्कम इकडे जायला लागल्यात.